कराड शहर व परिसरात कित्येक वर्षापासून ताडी विक्रीचा कुठलाही अधिकृत परवाना नसताना शहर व परिसरात राजरोसपणे रासायनिक ताडीची विक्री होत आहे. येथे येणाऱ्या ग्राहकामुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. दिवसभर ताडी पिणाऱ्याचे आपापसातील भांडणे, हाणामाऱ्या, अश्लील भाषेत संभाषण, शाब्दिक चकमकी यामुळे परिसरातील नागरिकांचे जीवन जगणे असह्य झाले आहे. ताडीच्या अधिकृत विक्रीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत परवाना दिला जातो. ज्या परिसरात ताडी विक्री केंद्र दिले जाणार आहे तेथील भागात किमान 500 ते 1000 ताडीची झाडे असणे आवश्यक आहे. तसा दाखला वन विभागाने दिल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत ताडी विक्रीचा अधिकृत परवाना दिला जातो. मात्र कराड तालुक्यात एकच परवाना असताना शहरात बिनधास्तपणे खुलेआम ताडीची विक्री होत असून अनेक व्यसनाधीन तरुण या बनावट ताडीचे बळी पडत आहेत. एवढे सारे होत असताना विक्रेत्यांची मुजोरी एवढी वाढली आहे की ते कुणालाच भीत नाहीत. पोलीस प्रशासन मात्र बग्याच्या भूमिकेत असल्याचे दिसून येत आहे. कराड शहरात कित्येक वेळा याबाबत बातम्या प्रसिद्ध झाल्या, आंदोलने झाली, पोलिसांनी थातुरमातुर कारवाई केली. मात्र काही दिवस उलटताच परिस्थिती जैसे ते झाले आहे. आहारी गेलेले तरुण सुजून फुगून मृत्युमुखी पडत आहेत. विविध रसायनापासून तयार केले जाणाऱ्या या बनावट ताडीमुळे आरोग्यावर दूरगामी विपरीत परिणाम होतात. वेळप्रसंगी अतिसेवनामुळे मृत्यू होत आहे. यावर परिसरात कायमस्वरूपी कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. सध्या कराड शहर व परिसरात सुरू असलेले ताडी विक्रेत्यांचे गुन्हेगारांशी घनिष्ठ संबंध तसेच राजकीय पाठबळ असल्याने त्यांची दिवसेंदिवस मुजोरी वाढत चालली आहे. पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभागाला यांचे हप्ते सुरू असल्याने दिखाव्यासाठी थातुरमातुर कारवाई करून त्यांना अभय दिले जात असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. शहरातील शाहू चौक, वारुंजी फाटा, स्टेडियम परिसर तसेच शहराच्या मुख्यभागी न्यायालयाच्या न्यायाधीश निवासस्थानी भिंतीलगत अनधिकृतपणे एका खोलीत आरोग्यास हानिकारक असलेली ताडी विक्री होत आहे. या ठिकाणी कित्येक वेळा कारवाई होऊन सुद्धा हे ताडी विक्री केंद्र बंद होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दिवसेंदिवस ताडी विक्रेते यांची मुजोरी वाढत असून सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांच्यावर हल्ला करणे, धमकावणे यासारखे प्रकार घडू लागले आहेत. गेल्या 2 दिवसापूर्वीच विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापू लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. तसेच ताडी विक्रीचे चित्रीकरण करण्यासाठी गेलेल्या पत्रकारालाही कोयत्याने तोडण्याची, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असल्याचा प्रकार घडला आहे. पोलिसांनी गुन्हा नोंद करून संशयिताला ताब्यात घेऊन समज देऊन सोडल्याने हे ताडी विक्रेते खुलेआम पुन्हा मोकाट फिरत आपला व्यवसाय जोमाने करू लागले आहेत. त्यामुळे पोलिसांचा धाक उरला नसल्याचे दिसून येत आहे. आरडाओरडा, मारहाण, अश्लील शिवीगाळ, लज्जास्पद कृत्य, खून, खुनाचे प्रयत्न, अनेक गैरप्रकार या ठिकाणी घडत आहेत. आठवडे बाजारासाठी येणाऱ्या महिला नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. या सर्व प्रकारामुळे सुसंस्कृत म्हणून ओळख असणाऱ्या कराड शहराची बदनामी होत चालली असून अवैध धंदे रोखण्यात पोलीस अपयशी ठरत आहेत. शहर व परिसरातील अवैध धंद्यांना तत्काळ आवर घाला. सध्या पोलीस दलाकडून सुरू असलेले कामकाज समाधानकारक नसल्याने पोलीस दलाची प्रतिमा मलिन होत आहे. त्यामुळे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, पोलीस अधीक्षकांनी अवैध धंदे रोखण्यासाठी उपाययोजना कराव्यात. योग्य ती कारवाई न झाल्यास संबंधित ठाणे प्रभारी व उपविभागीय अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल, असा इशारा आता सामाजिक संघटना व नागरिकांकडून देण्यात आला आहे. KARAD SUPERFAST न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.